कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील प्राथमिक शाळा शिक्षण विभागाकडून आठ अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली असून या शाळांमध्ये प्रवेश घेऊ नयेत असे आवाहन पालिका उपायुक्त संजय जाधव यांच्याकडून करण्यात आले आहे. सोबतच यादीमध्ये जाहीर केलेल्या आठ शाळा व्यवस्थापनांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना जवळच्या पालिका किंवा अन्य मान्यताप्राप्त खाजगी शाळेत दाखल करण्याच्या दृष्टीने पालकांशी संपर्क साधण्याची आणि परवानगीशिवाय सुरू केलेली शाळा बंद करण्याची सूचनाही केली आहे. दरम्यान शाळा सुरू होण्याआधीच पालिका प्रशासनाकडून अनधिकृत शाळांची यादी जाहीर करण्यात आल्यामुळे पालकांकडून शिक्षण विभागाच्या कारवाईचे स्वागत करण्यात आले आहे. विशेष म्हणजे अनधिकृत शाळा खुल्या होऊ नयेत यासाठी पालिकेच्या शिक्षण विभागाने नेमलेल्या बीट अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जात आहे. अनधिकृत शाळा सक्रिय राहण्यासाठी सहाय्य केल्यास सर्व जबाबदारी शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षकांवर निश्चित करून कारवाईचा इशाराही याआधीच शिक्षण आयुक्तांनी दिली आहे. त्यामुळे या अनधिकृत शाळा बंद न झाल्यामुळे यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अ, टिटवाळ्यापासून डोंबिवली सत्तावीस गावं ह्या सगळ्या ठिकाणी शाळा आहेत. अ, आम्ही मागील एक महिन्यापासून शाळांचा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये आठ शाळा आत्ता आढळलेल्या आहेत का ज्यांना महा शासनाची कोणती परवानगी नाही आणि त्या शाळा सुरू आहेत. अशा शाळा तात्काळ बंद करण्याच्या अनुषंगाने आणि किंवा पालकांनी आपल्या म- पाल्यांना म्हणजे मुलांना तिथे ॲडमिशन घेऊ नये म्हणून आज आम्ही आठ शाळा घोषित केलेल्या आहेत, ज्या अनधिकृत आहेत. मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून पालकांना आवाहन करेन की ह्या शाळांमध्ये कोणीही ॲडमिशन घेऊ नये आणि जर ॲडमिशन घेतलेले असतील तर त्यांचंही आम्ही समायोजन नजीकच्या शाळांमध्ये करू.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.